नमस्कार, मी अभिजित आंबेकर. यशाला अनेक वाटेकरी असतात, अपयशाला मात्र कोणी वाटेकरी नसते. शिरूर लोकसभेचा निकाल नुकताच लागलेला आहे. शिरूर लोकसभेतून महाविकास आघाडीचे अमोल कोल्हे विजयी झालेले आहे. अमोल कोल्हे यांच्या विजयात शिरूर तालुक्याचा मोठा वाटा आहे. त्यात शिरूर शहरातील अनेक कार्यकर्ते पडद्यामागे ज्यांनी काम केलं, ज्यांनी या विजयामागे त्यांचं एक यश आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की ज्यांनी विजयासाठी प्रामाणिक प्रयत्न केले असे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपल्या समवेत आहेत. पाहूया. काय सांगा खांडे साहेब की आज हे जे यश आले आणि तुम्ही प्रामाणिक काम करताना पाहिलेले की बा कुठली अपेक्षा न ठेवता, काय वाटतंय तुम्हाला याच्याबद्दल?
हे यश जे आहे हे शिरूर शहरामधील महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा कुठलाही फायदा तोटाचा विचार न करता फक्त अशोकबापू पवार यांना मानणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. आणि ते बापूंनी जी पवार साहेबांजवळ जी निष्ठा ठेवली शरद पवारांजवळ, तर त्या निष्ठेने आम्हीसुद्धा तेवढं एकच हे विचार मनात ठेवला की आपल्याला हा विजय मिळवायचा आहे आणि कुठल्याही परिस्थितीत विजय मिळालाच पाहिजे, हे ध्येय आम्ही समोर ठेवून अगदी तळागाळातल्या ह्याच्यात भागात जाऊन सगळं झोपडपट्टी एरियात, स्लम एरियात सगळ्या घरोघरी जाऊन आम्ही जो प्रचार केला त्याचं फळ हे आम्हाला निश्चितपणे विजयात मिळालेलं आहे.
या प्रचारात आपण महिलांचा सहभाग फार मोठ्या प्रमाणात पाहिलेला आहे. आपण त्यांना प्रश्न विचारूया. काय सांगाल ताई की आपण मी पाहिले की तुम्ही स्वतः या महिला वर्ग संपूर्ण एरियात जाऊन लोकांच्या पाया पडून आणि चिन्ह सांगत होता, काय सांगाल याबद्दल?
आमचं उद्दिष्ट पहिलं एक हेच होतं की सर्वांना चिन्ह समजलं पाहिजे. आपल्याला नवीन चिन्ह भेटलं होतं. चिन्ह समजण्यासाठी आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रचार केला आणि त्याचा फायदाही झाला. आपल्याला अमोल कोल्हे साहेबांनाच निवडून आणायचं होतं आणि ते उद्दिष्ट आपण गाठलं.
तुम्हाला का वाटलं की असं की बाबा आपण कोल्हे साहेबांचा प्रचार करावा आणि एवढा ग्राउंड लेवलला जाऊन प्रचार करावा?
<clears throat> सर्वात पहिली गोष्ट तर चिन्ह बदललं होतं. सर्वजण पवार साहेबांना मानणारे होते, पण आम्ही फिरताना असं जाणवलं की बऱ्याच जणांना अजूनही राष्ट्रवादीचं चिन्ह हे घड्याळच वाटत होतं. पण तुतारी हे चिन्ह सगळ्यांजवळ, सगळ्यांना माहिती करणं हे आमचं महत्त्वाचं उद्दिष्ट होतं. आणि ह्या दुसरी गोष्ट असं की ह्यावेळेस बरंच फोडाफोडीचं राजकारण झालं, त्याच्यामुळे घरोघरी जाऊन प्रचार करणं खूप महत्त्वाचं होतं. आणि आम्ही आमदार अशोक बापू पवार आणि सुजाता भाभी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दीड महिना आधीपासनं, जवळजवळ मला वाटतं 2-3 एप्रिलपासनं आम्ही प्रचाराला सुरुवात केली होती आणि शिरूर शहर आणि पंचक्रोशीत प्रत्येक घरी जाऊन आम्ही प्रचार केला.
ताई, मी पाहिलं की तुम्ही शिरूर ग्रामीण असू द्या किंवा शहरातल्या उपनगरात तुम्ही सर्वजण महिला फिरत होता आणि नागरिकांना समजून सांगत होता, तर तुम्हाला का वाटलं की बाबा असं की बाबा आपल्या घरातला उमेदवार असं का काम करावं, असं का वाटलं म्हणजे तुम्हाला नेमकं?
आपण सध्याचं राजकारण पाहता सर्वच ठिकाणी राजकारणामध्ये म्हणजे एक भ्रष्टाचार चालू होता आणि पाहता समाजामध्ये आपण पाहतो की लोक खासदारांविषयी बोलायचे की खासदार धावा माहिती करायला येत नाही, परंतु हे चुकीचं होतं, कारण का खासदार आपले हे सुशिक्षित होते आणि ते आपले शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणा, इतर प्रश्न म्हणा, हे संसदेमध्ये मांडत होते. त्यामुळं सुशिक्षित खासदार कुठंतरी पाहिजे आणि शरद पवार साहेबांची निष्ठा होती, तत्त्व होती, समाजामध्ये कुठंतरी ही तत्त्व टिकली पाहिजे, निष्ठा टिकली पाहिजे. आणि आमचे आदरणीय अशोक बापू पवार हे पण एकनिष्ठ होते. ते एकटे आमदार असताना सुद्धा त्यांना कुणीतरी साथ द्यायला पाहिजे आणि याच्यामध्ये जे प्रामाणिक कार्यकर्ते होते ते सर्वांनी साथ दिलेली आहे आणि यामुळं आम्ही घर टू घर जाऊन प्रचार केला आणि त्याचा फायदा असा झाला की लोकांनी म्हणजे इतर कितीही प्रलोभने मिळाली त्यांना तरी त्यांनी त्याला दाद न देता तुतारी ह्या चिन्हासमोरच मतदान केलेलं आहे आणि अमोल कोल्हे साहेबांना चांगल्या मताधिकांनी विजयी केलेला आहे.
आपण हाफिजभाई, आपण पाहिलं की बाबा राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अनेक पदाधिकारी दुसऱ्या पक्षात गेले, दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये गेले, मात्र तुम्ही ठाम राहिला राष्ट्रवादीचे आणि शहरात मोठं कडवं आव्हान होतं, तर तुम्हाला काय वाटलं की बाबा असा प्रचार करावा कोल्हे साहेबांचा?
प्रचार आम्ही आदरणीय अशोक बापू यांच्याकडं बघून केलं आणि जे पदाधिकारी गेले अशोक बापूंना सोडून त्यांच्यासाठी बापूंनी खूप काही केलं होतं आणि बापूंना सोडून ते गेले पण त्यांना यश नाही मिळालं, कारण निष्ठा जी होती त्यांची निष्ठा चुकीची होती असं आम्हाला वाटतं. कारण अशोक बापूंनी त्यांना बरंच काही दिलं होतं आणि ह्या इलेक्शननंतर आढळराव पाटीलच्या माध्यमातून जे पैशाचा वापर इथं झाला शिरूरमध्ये, त्या पैशाला शिरूरकरांनी हे नाही दिलं, कारण एवढे पैसे वाटप झालं, सगळं झालं, पण शिरूरकरांनी जे करायचं होतं आमदार अशोक बापू पवार यांच्याकडून बघून तुतारीलाच मतदान या ठिकाणी शिरूरकरांनी दिलं.
राहीलभाई, तुम्ही काय सांगाल? तुमच्या परिसरात, तुमच्या एरियामध्ये सुद्धा कडवं आव्हान होतं आणि प्रतिस्पर्धी तगडे होते, काय सांगाल तुम्ही?
आजच्या जनतेने लोकांना जे प्रतिसाद दिले ते मतदान पेटीतनं भेटलेले आणि जे निष्ठेला म्हणजे पवार साहेबांसंग जे उभे राहिले आणि जे पवार साहेबांसंग खासदार साहेब निष्ठेने उभे राहिले आणि दिल्लीत आपली बाजू मांडण्यासाठी आणि जनतेने धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही दाखवून दिली आणि कोल्हे साहेबांना मतपेटीतनं मताधिक्य मिळून दिले आणि निष्ठेसाठी सगळ्यांनी <clears throat> हे जे आज कार्यकर्ते राबले रात्री अपरात्री किंवा दिवसा जे काय आज फिरले, फक्त एक निष्ठे आणि पवार साहेबांच्या आणि अशोक बाप्पूंच्या पाठबळामुळे आम्ही फिरू शकलो गावात, कारण आमच्यासमोर कडवं आव्हान होतं, जनशक्ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे असे आजचं हे इलेक्शन झाले.
राजुद्दीनजी, तुम्हाला आम्ही बऱ्याच दिवसांपासून पाहतो की तुम्ही एकदम कट्टर कार्यकर्ते शरद पवार साहेबांचे आणि अनेक वेळा तुम्ही प्रचारात दिसला. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? म्हणजे तुम्ही एवढे जीव लावून मनापासून काम केलं.
प्रथमतः मी हे सांगू इच्छितो, कारण आदरणीय अशोक बापू पवार हे आदरणीय पवार साहेबांबरोबर ठाम राहिले. त्यांनी कोणत्याही प्रकारे स्वार्थ त्यांच्या मनामध्ये नव्हता की बाबा आपण साहेबांबरोबर राहिलो तर आपल्याला हे भेटेल ते भेटेल. साहेब अशोक बापू म्हणले की मला कुठलं पद नाही पाहिजे, कुठल्या ह्याच्यामध्ये इच्छा नाही, ह्याची इच्छा नाही. आणि तरी बी मग त्यांच्याकडे पाहून आम्हाला अजून ऊर्जा बी भेटते. आणि काम करत असताना आता कुठल्याही कुणाबरोबर बी राहिलं तरी ठाम राहायचं, कोणता व्यक्ती असू दे. एक तर एक तर गद्दारी हा शब्द आपल्या लागला नाही पाहिजे. आणि परत आम्ही प्रचार करत असताना असा अनुभव आला की सोशल मीडियामध्ये एवढी पॉवर असते की कारण जे आता जे वयस्कर लोकं होती त्यांना जरी जाऊन सांगितलं की आदरणीय फक्त पवार साहेबांचा आम्ही फोटो दाखवायचो तर ते डायरेक्ट सांगायचे की त्यांचं आम्ही विचारलं बा चिन्ह काय आहे? ते डायरेक्ट तुतारी म्हणायचे. मग ही एक पॉवर आहे सोशल मीडियामध्ये. आणि तसंच काम करताना खूप अनुभव आला की महागाई असेल, परत बेरोजगारी, त्यावरती लोकांनी खूप नाराजी व्यक्त केली. त्यामुळं आदरणीय अमोल कोल्हे साहेबांना शिरूर लोकसभा मतदारसंघात चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटला. त्याबद्दल प्रथमतः मी तसंच आमचे महाविकास आघाडीचे सर्व आमचे सहकारी असतील त्यांनी बी खूप म्हणजे जोर लावून काम केले, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि एवढं सांगतो.
शिरूर शहरातून डॉक्टर अमोल कोल्हे यांना मताधिक्य मिळालेले आहे आणि तुम्ही घरचे उमेदवार असल्यासारखं काम केले, तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
महाविकास आघाडीचे शिरूर शहरातलं शिवसेना असन, काँग्रेस असन किंवा राष्ट्रवादीचे पदाधिकारी असन, आमचे महिला पदाधिकारी असन, त्यांनी सगळ्यांनी जो जो चांगलं काम केलं आहे शिरूर शहरासाठी, अशोक बापूला बघून किंवा पवार साहेबाला बघून साथ दिली, एवढं सांगतो.
महाविकास आघाडीचे घटक असलेले काँग्रेसचे अल्पसंख्याकचे अध्यक्ष आजिमबाई, आपण पण एक खंदे शिलेदार म्हणून काम केलं कोल्हे यांचं, काय सांगाल आपण याबद्दल?
मुळातच गेल्या 10 वर्षापासून आपण BJPचे एकाधिकारशाही त्याच्यामुळे त्रस्त झालेलो होतो. सगळे आम जनता, शेतकरी, मजूर, आमच्यासारखे व्यापारी सगळे त्रस्त होतो. मनात एक खतखत होती, यावेळेस कुठल्याही परिस्थितीत आपल्याला भाजपचं सरकार उलटवायचं आहे. आणि आमचे पक्षश्रेष्ठी यांनी आम्हाला आदेश पण दिले होते तसे आपल्या आपल्या विभागात जाऊन पूर्णपणे काम करायचे. काँग्रेसचे आपले आमदार संजय जगताप साहेब, मग आमचे तालुक्याचे अध्यक्ष आणि इतर नेते यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही काम केले. आणि मी अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष असल्यामुळं माझी पण जबाबदारी होती का एक एक अल्पसंख्याकच्या तालुक्यातील लोकांपर्यंत पोहोचावं. यासाठी मी आमचे मित्र आणि शिरूर शहरचे काँग्रेसचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण आंबेकर, ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, परत आमचे दुसरे इतर मित्रांबरोबर आम्ही तालुक्यात पण फिरलो. तालुक्यात जाऊन आमच्या समाजातील लोकांना त्याच्याबद्दल लोकांची जागरूकता आणली आणि कशा प्रमाणात मतदार वाढेल आणि अशोक बापू यांच्या प्रयत्नांनी आणि अमोल कोल्हे यांना कसं जास्तीत जास्त भरघोस मत मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्याचप्रमाणे आम्ही समाजातील इतर वेळांना या तालुक्यात जाऊन या प्रकारचे थोडेसे पॉम्पलेट वगैरे वाटप झाले. पुण्याहून आमचे उलेमा काउन्सिलच्या लोकांनी एक मिटिंग करून लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काही कार्यक्रम राबवलं होतं. त्या दृष्टी पण आम्ही प्रयत्न केले आणि शेवटपर्यंत, शेवटचं म्हणजे मतदान होसपर्यंत, मतदानाच्या दिवशी 6 वाजेपर्यंत आम्ही मतदानवर.
आपल्या समेत आहेत शिरूर शहर राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष अमित शिर्के. काय सांगाल आपण?
हा विजय हा महाविकास आघाडीचा आहे. हा विजय आहे जो अशोक बापूंच्या तालुक्यातल्या कामाची पोच पावती.
अमोल कोल्हे यांच्या विजयाबद्दल काय सांगाल की बा शिरूर शहरातले सर्व पदाधिकारी यांनी चांगलं काम केलं?
सर्व पक्ष पदाधिकारी चांगलं झटून काम केलेलं आहे. महिलांचा सहभाग चांगला होता त्याच्यामध्ये प्रचारामध्ये.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आहे, तुमचं राष्ट्रवादी, या तिन्ही मिळून हे तुम्ही यश मिळालं असं तुम्हाला वाटतं?
हो.
हे होते सर्व अमोल कोल्हे यांचे समर्थक. अमोल कोल्हे यांच्या विजयात अनेकांचा वाटा असला, महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या असू द्या किंवा काँग्रेसच्या असू द्या, मात्र हे काही शिलेदार शिरूर शहरात गेल्या 1.5 महिन्यापासून राबत होते कोल्हे यांच्या विजयानंतर आणि त्यात महिलांचा सहभाग हा लक्षणीय होता. त्यामुळं ह्या विजयात कोल्हे यांना हा मोठा हातभार लागला, एवढंच या निमित्ताने सांगतो. धन्यवाद.
पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा विजय असो, महाविकास आघाडीचा
विजय असो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज
शरद पवार, शरद पवार.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा
शरद पवार, शरद पवार. विजय असो. विजय असो. शिरूर हवेलीचा बुलंद आवाज अशोक पवार, अशोक पवार. शिरूर हवेलीचा बुलंद आवाज
अशोक पवार, अशोक पवार.
शिरूर लोकसभेचा बुलंद आवाज
अमोल कोल्हे, अमोल कोल्हे.
शिरूर लोकसभेचा बुलंद आवाज
अमोल कोल्हे, अमोल कोल्हे.
वाजली तुतारी, वाजली तुतारी.
अमोल कोल्हे साहेबांचा अमोल कोल्हे साहेबांचा
विजय असो. विजय असो.
ओके.